हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीस मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आणि स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण करू दे हीच स्वामींचरणी मी मनोमन प्रार्थना करते. आज आपण जो विषय पाहणार आहोत तो वास्तुशास्त्रानुसार आहे. म्हणजेच काय की वास्तुशास्त्रानुसार घरातील जिन्यांचे काय महत्त्व आहे, काय सांगतात या पायऱ्या घरातील सदस्यांबद्दल, ते आज आपण पाहणार आहोत. कारण शकूनशास्त्राच्या अनुसार जिना म्हणजेच पायऱ्या ज्या आपण बनवतो ह्या व्यक्तीला खालून वरती घेऊन जातात, म्हणजेच शून्यातून विश्व निर्माण करण्याची जी असते अनुमती देतात असं सांगितलं जातं. बऱ्याच जणांना आपल्या स्वप्नांमध्ये देखील जिना चढताना किंवा शिडीवर ते चढत आहेत असं देखील स्वप्न पडतं. तर हे स्वप्न शुभ आहे की अशुभ? तर हा शुभ संकेत आहे. कारण जे जिना आहे, ज्या पायऱ्या आहेत त्या आपल्याला यशाचे प्रतीक दर्शवतात. एक प्रतीक चिन्ह आहे की ते उत्कर्षाच्या मार्गावर जाण्यासाठी शुभता दर्शवतात. म्हणूनच पायऱ्यांचे आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्व आहे. जरी तुम्ही नाही मानलं तरी वास्तुशास्त्रानुसार या गोष्टीला खूप महत्त्व आहे की जिना पायऱ्या कुठे असल्या पाहिजेत, तेच आज आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल, प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय तर लगेच सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन माहिती साध्या सोप्या टिप्ससहित आपण इथे चर्चा करत असतो आणि त्याचसोबत नवनवीन माहिती देखील घेत असतो. म्हणूनच सोबतचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहितीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. जिन्यामुळे आपल्या आयुष्यातील आनंदावर विरजण पडू शकते हे तुम्हाला माहीत आहे का? अनेकांना याचा अनुभव देखील आलेला आहे. हो, अनुभवच हे सांगतो की जिन्याचं नेमका काय त्रास प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये दिसलेला आहे. म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार अनेक जे वास्तू एक्सपर्ट आहेत त्यांची व्हिजिट अनेक जण घेतात किंवा त्यांना घरी बोलवतात आणि असं जर असेल तर काय करता येईल यावरती मार्गदर्शन मोठे वास्तुतज्ञ करतात. जिन्यामुळे आपल्याला अनेक अनुभव येतात. त्यातीलच जिन्यांचे जे प्रकार आहेत, अनेक वेगवेगळे प्रकार आहेत. म्हणजेच काय तर लाकडाचा जिना आहे किंवा लोखंडी पायऱ्यांचा आहे, नाहीतर मग आत्ता सध्या सर्रास सगळीकडे वापरला जाणारा सिमेंट कॉन्क्रीटचा जिना. आणि यावर देखील काही गोष्टी अवलंबून असतात, त्याच मी तुम्हाला सांगणार आहे. कारण जिना हा जड आहे. जड असल्याकारणाने वास्तुशास्त्रात काही दिशा अशा आहेत की त्या हलक्या ठेवायला सांगितलेल्या आहेत.
खास करून पूर्व दिशा, पूर्वेला, आग्नेय, वायव्य, ईशान्य तसेच उत्तर दिशेला जिना कधीही करू नये. तुम्ही जर नवीन घर वगैरे बांधत असाल तर आत्ताच सावध व्हा आणि ज्या जिना आहे, पायऱ्यांची व्यवस्था तुम्ही कोणत्या दिशेला केली आहे ते लगेच तुम्ही चेक करून घ्या आणि जर बदल करता येत असतील तर लगेच बदल करून घ्या, कारण ही अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट आहे. कारण यामागे अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट म्हणजे वास्तुपुरुषाचे डोके या दिशेला असते, म्हणूनच या दिशेला जर जिना आहे तर प्रगतीमध्ये अडथळे हे येतातच येतात. याशिवाय या दिशेला जर जिना असेल तर डोक्याचे त्रास होतात, मुलांच्या शिक्षणामध्ये अडथळे येतात, त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. म्हणूनच जर पर्यायच नाही आहे तुम्हाला या जागेमध्ये जिना बसवण्याशिवाय, जागेच्या अभावी वगैरे, तर हलका जिना बसवू शकता, तेही तुम्ही तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली बसवू शकता. म्हणजेच काय, तर लाकडाचा वगैरे जिना पूर्वीच्या काळी वापरला जात होता किंवा मग काचेचा जिना. अजूनही काही प्रकार आहेत मार्केट्समध्ये, तुम्ही त्याची विचारपूस करून त्या प्रकारे तुम्ही तयार करून घेऊ शकता. म्हणूनच तुम्ही जर या दिशेला पूर्वेला, उत्तरेला, ईशान्य, आग्नेय आणि वायव्येला या दिशेला तुम्ही जिना बिलकुल बनवू नका. तर जिना मग बनवायचा कुठे हा प्रश्न पडतो. तर याशिवाय आपण जिना पश्चिम, पश्चिम नैऋत्य किंवा मग दक्षिण नैऋत्य किंवा पश्चिम मध्य दक्षिणेला तुम्ही दिशा ठरवून कोणती तुम्हाला सफिशियंट आहे त्या ठिकाणी तुम्ही जिना तयार करू शकता. या ठिकाणी सिमेंटचा जिना बनवला तरी काही हरकत नाहीये, इथे चालतं. तसेच उत्तर दिशा ही कुबेरांची दिशा आपण मांडलेली आहे, बरोबर. म्हणूनच उत्तर दिशेला तुम्ही जर जडत्व आणले तुम्हाला माहीत असून देखील, तर मग तुम्हाला मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागते, आर्थिक नुकसान वारंवार होते किंवा मग पैशासंबंधीच्या अडचणी तुम्हाला येतात. सतत मानसिक त्रास, मानसिक ताणतणाव, प्रगती न होणे यामागचे कारण हा जिना असू शकतो. आणि मग यानंतर आपण म्हणतो की मी नवीन घरामध्ये राहायला गेल्यामुळे माझ्या मनासारख्या काहीच गोष्टी होत नाही आहेत, मनासारखं मला यश भेटत नाही आहे किंवा मी कोणत्याही गोष्टीत किती कष्ट केले तरी मला त्याचे फळ मिळत नाही आहे. तर तुम्ही अशा वेळेस तुमचा जिना योग्य दिशेला आहे ना हे जरूर पाहावे, कारण जिन्याने अनेक गोष्टी बदलतात. तसेच जिन्याखाली कधीच अडगळ ठेवू नका. अनेक जणांचं पाहिलेलं आहे रद्दी वगैरे ठेवतात, जुन्या चपल्या, भंगार वगैरे भरून ठेवतात पोत्यांमध्ये. याचा निगेटिव्ह परिणाम आपल्या जीवनावर कळत नकळतपणे दिसून येतो, तो बऱ्याच जणांना जाणून येतो किंवा बऱ्याच जणांना लक्षातही येत नाही. तसेच अनेक जण पाहिलेत की जिन्याखाली पाण्याची टाकी करतात, टॉयलेट्स, बाथरूम हे देखील करतात, चप्पलचे स्टँड्स वगैरे ठेवतात.
तर असं करू नका. कोणत्या दिशेला काय ठेवायचं आहे हे व्यवस्थित तुम्ही, थोडासा खर्च होईल तुम्हाला, पण योग्य मार्गदर्शन घेऊन प्रत्येक गोष्टीचे तुम्ही नियोजन करावे, यासाठी वास्तुशास्त्राची तुम्ही मदत घ्यावी. तर तुम्ही जर जिना आता आपण झाला ह्या गोष्टींचं सगळं की कसा बनवायचा आहे, कुठे बनवायचा आहे, तर त्याची पायऱ्या, ज्या पायऱ्यांची संख्या आहे ती सम कधी ठेवू नका, विषम असावी. विषम म्हणजे काय, तर आपण ठेवू शकतो तीन, सात, नऊ या प्रकारे. तसं तर वास्तुशास्त्रामध्ये सतरा हे सांगितलेलं आहे, पण अगदीच हे शक्य नाही आहे. जशी जिन्यांची तुमची कॅपॅसिटी असेल किंवा जसा आकार असेल, तिथं जागा असेल, त्याप्रमाणे तुम्ही बसवायचं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घराच्या बरोबर मधोमध म्हणजे काय, तर ब्रह्मस्थानात देखील जिना बनवतात काही लोक, तर असं करू नका. ब्रह्मस्थानात जर जिना बनवलेला आहे तर यामुळे धनहानी होते हे निश्चितच आहे. तसेच तुम्हाला जर मुख्यद्वार म्हणजे आपलं जे प्रवेशद्वार आहे, जे मेन दरवाजा आहे, त्याच्यासमोर देखील जिना असणे हे अशुभ आहे. याचबरोबर ज्या घराच्या पायऱ्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना जर दिसत असतील, अगदी सहजपणे दिसत असतील, तर घरातील मोठ्या व्यक्तींना या सर्वांचा त्रास होतो. म्हणूनच तुम्ही जर असे असेल तर जागेअभावी तुम्ही बनवला असेल तर तिथे दरवाजे लावा सरळ. त्यामुळे काय होणार आहे, येण्या जाणाऱ्यांना ते दिसणार नाही अगदी सहजपणे. काही जणांच्या टेरेसवर वगैरे गेल्यानंतर देखील त्यांच्या पायऱ्या वगैरे दिसतात, तर वरून तिथं छतासाठी तुम्ही पत्रा वगैरे टाकून ते पॅक करू शकता. तर असा होता आपला जिन्यासंबंधीचा, पायऱ्यासंबंधीचा, आपल्या प्रगतीत येणाऱ्या नुकसानीचा काय आहे त्यामागचा मेन हेतू किंवा कारण वास्तुशास्त्रानुसार हे आपण पाहिलं. तर व्हिडिओ आवडलास तर लाईक करायला विसरू नका आणि आपल्या जवळच्या फ्रेंड्सला, नातेवाईकांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना